शिंदे साहेबांना सांगू की फिर आपके हम भुल जायेंगे, तुमचा पाठिंबा आम्ही काढून टाकू.
दिव्यांगांच्या प्रश्नासाठी सातत्यानं लढणारे आमदार अशी आमदार बच्चू कडूंची ओळख आहे. हेच बच्चू कडू आज पुण्यामध्ये येऊन गेले. त्याला निमित्त होतं ते दिव्यांगांच्या नोकरी मेळाव्याचं. या मेळाव्यासाठी आले असताना बच्चू कडूंनी खूप महत्त्वाचं एक विधान केलेलं आहे, ते म्हणजे दिव्यांगांना जर योग्य न्याय दिला नाही तर आम्ही सरकारमधनं सुद्धा बाहेर पडू, असा इशारा त्यांनी थेट एकनाथ शिंदेंना दिलाय. त्याचं झालं असं आहे की आपण अधिवेशनामध्ये सुद्धा बघितलंय की बच्चू कडू हे वेळोवेळी चिडताना या संपूर्ण प्रश्नावर आपल्याला दिसून आलेले आहे. कारण एकूण जो आपला अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पाच्या जवळपास पाच टक्के रक्कम ही दिव्यांग बांधवांसाठी खर्च झाली पाहिजे, पण ती होताना दिसत नाही आणि त्यामुळे दिव्यांगांना जर योग्य निधी मिळाला नाही आणि त्यांचं कल्याण झालं नाही तर मी सरकारमधनं सुद्धा बाहेर पडेल, असा इशारा आमदार बच्चू कडूंनी दिलाय. बच्चू कडू नेमकं काय म्हणाले पहा.
मी शिंदे साहेबांना सांगू की फिर आपके हम भुल जायेंगे, तुमचा पाठिंबा आम्ही काढून टाकू आणि मार्चमध्ये त्याची नाही पंचवीस हजार कोटी तर सुरुवात तर करावं लागेल. कारण आता चौदाशे कोटीमध्ये तर हजार कोटी तर कर्मचाऱ्याच्या पगारासाठीच गेले, दोनशे कोटी व्यवस्थापनासाठी गेले, दोनशेच कोटी आमच्या दिव्यांगासाठी आहे. तर असं होणार नाही, आपण यासाठी पण भांडणार आहोत. आता मंत्रालय झालं, आता मंत्रालयानंतर आमचं काय, दिव्यांगांचं काय, आमचं त्याच्यात काय भलं होणार आहे, आम्हाला कसा रोजगार भेटणार आहे, आता ज्यांना रोजगार क-, नोकरी नाही भेटली तर उद्योगासाठी आम्हाला काय मदत भेटणार आहे, आणि मग या सगळ्या गोष्टीसाठी चौफेर काम करणं गरजेचं आहे. गेल्या पंच्याहत्तरव्या वर्षापर्यंत आपण दिव्यांगासाठी काही जास्त करू शकलो नाही. देऊन देऊन काय एज्युकेशन याच्या पुढे आम्ही रोजगाराचा कार्यक्रम राबवला नाही, पुनर्वसनाच्या बाबतीत आम्ही काय खास काम केलं नाही, अनेक गोष्टी ज्या करायला पाहिजे त्या होऊ शकल्या नाही. त्यासाठी आपल्याला समोर अतिशय मला वाटतं दोन तीन महिन्यामध्ये आपण चांगले रिझल्ट, मला वाटतं रोजगाराच्या बाबतीत असेल, एज्युकेशनमध्ये असेल आणि हेल्थमध्ये, यामध्ये आपण फार चांगलं काम करू. आज टोटल सदोतीस कंपन्या इथं आल्या आहेत आणि सदोतीस कंपन्यामध्ये आपण टोटल व्हॅकन्सी आपली नऊशे पन्नास लोकांची आहे, नऊशे पन्नास. आता तुम्ही तेवढे आहे नाही इथे, तुम्ही जास्तीत जास्त दोनशे तीनशे लोक आहे. तर मला वाटतं.